जा रहे तुम आज शेतकरी चॅनल पर.
आज जैसे गाड़ी में मतलब बाद में बोलेंगे.
हा, एक करून टाका भाव 51 रुपये.
हाँ.
चला, माल भारी आहे. आपला 51च ठेवायचा आज. आज 51च ठेवायचा आकडा. हा, पिकअपमध्ये जा.
चल मोठे, चल उठो.
तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आलोय मी पिंपळगाव रेणुकाई इथं मिरची मार्केटमध्ये आणि मिरची मार्केटमध्ये येताना मला सुरुवातीलाच असं कळालं की आजचे जे भाव आहेत हे भाव थोडेसे टाईट झाले आहेत. तर हे टाईट जे भाव झाले आहेत तर शेतकरी मित्रांनो, आज आपण फारुख शेठ यांच्याकडून जाणून घेऊ की मिरचीचे दर आज काय गेले आहेत. तर शेठ, नमस्कार.
नमस्कार.
तर आजची जी मिरचीची दर आहेत, G4 segment असेल, पिकाटोर असेल, बैराम असेल, ज्वेलरी असेल, तर ते सविस्तरमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा की
G4 super क्वालिटीमध्ये 55 रुपये आणि किरकोळ मार्केटची विक्रीचा माल 50-52 रुपये आहे. शिमला सुपर 50 रुपये, मीडियम 45, 47, 48 रुपये, ज्वेलरी 50-52 रुपये आणि बळीराम 25 रुपये, 27 रुपये.
तर मित्रांनो, हे आहे आजचे मिरचीचे दर. तर काय आवक कशी काय वाटली तुम्हाला?
आवक साधारण आहे, जास्तही नाही आणि कमी पण नाही.
मित्रांनो, साधारण आवक आहेत आणि साधारण आवकमध्ये हे जे बाजारभाव आहेत हे साधारण आवकचे बाजारभाव आहेत. अजून पाहिजे तसं मार्केट आपलं सुरू झालं नाही, पाहिजे तसे शेतकरी मित्र अजून त्यांची हार्वेस्टिंग मिरचीची, त्याचा दुसरा तोडा आहेत, काहीचा तिसरा तोडा आहेत, तर अजून आवक भरपूर यायची बाकी आहेत. तर आता आपण सोनू भाऊ यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू की आजचे जे भाव आहे ते तुम्ही मिरची कोणत्या भावाने घेतलेत. तर सोनू भाऊचा परिचय द्यायचं की जास्त गरज नाही. सोनू भाऊचे भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना ते ओळखतात. मिरची मार्केटमध्ये त्यांची एक मजबूत त्या ठिकाणी पकड आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू की आज काय भाव घेतले. तर भाऊ, नमस्कार. तर आज जे मिरची भाव काय गेले आज?
मिरची आज सुपर क्वालिटीमध्ये 55 रुपयामध्ये घेतली आणि लोकलमध्ये 50.
सुपर जी फोर आहे ती 55 गेली आणि जी लोकल आहे म्हणजे साधी आहे ती 50 पर्यंत गेली. शिमलाची काय गेली?
शिमला 45 पासून तर 51 पर्यंत.
45 ते 51 लोक.
45 रुपये लोक हलका माल आणि 51 सुपर क्वालिटी.
म्हणजे आजचा जो दर आहे हा दर थोडा वाढलेला दिसतोय.
हो.
शेतकरी मित्रांनो, आजचा दर थोडासा वाढलेला आहे, 4 रुपये 5 रुपये दरांना समजा वाढलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या प्रती काय उत्साह वाटतो, काही आहे का?
मग उत्साह आज फुल होतो शेतकऱ्यामध्ये. आज बाजार वाढले जरा, खुश शेतकरी, उद्या चांगली आवक होईल.
तर मित्रांनो, एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.
2500 दिए ना मैंने.